नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Awaj News चॅनल. महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. सोलापूर. सोलापूर शहर व जिल्हा ऑटो रिक्षा संघटना व सोलापूर एसटी स्टँड रिक्षा स्टॉपच्या वतीने विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेले होते. या प्रसंगी उद्घाटक म्हणून वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भंडारे साहेब, परिवहन अधिकारी बाळासाहेब सलगर साहेब व एसटी विभागीय नियंत्रक श्री अमोल गोंजारी आणि शहराध्यक्ष विकास काळे, सचिव सनी बाबा माने, मार्गदर्शक बाळासाहेब बाबरे, त्रिशूल अण्णा निकंबे, महेश बनसोडे, आकाश कसबे, दिलीप खंदारे, बाबा गायकवाड, गजानंद लोणार, राजशेखर पाटील, शहाजी अवताडे, महेश कोराळे, राहुल कोळी, राहुल कोरे, वाहतूक शाखेचे चालक बोंदर साहेब, सोलापूर शहर व जिल्हा ऑटो रिक्षा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आतिश शिंदे, संघटनेचे पदाधिकारी आणि रिक्षाचालक उपस्थित होते. तसेच मल्लिकार्जुन ब्लड बँकेचे कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त 69 रक्तदात्यांनी रक्तदान केले.
असतात का नाही? मुलांचं शिक्षण असते, लग्न असते, काही कार्यक्रम असते, घर आहे, सगळं काही. संसारिक माणूस म्हणल्यावर सगळंच येते. म्हणून याच्यामध्ये सगळ्यांना, जेवढे रिक्षा चालक आहेत आणि आता जे नाही तिथं उपस्थित, त्यांना पण कृपया करून सांगा की आपली जी गव्हर्नमेंटची स्कीम आहे, जे कल्याणकारी महामंडळ आहे, त्याचं सदस्यत्व लवकरात लवकर काढून घ्या. तुम्हाला जास्त मदत ते लोणार आहेत आपले, बरं हे पाटील आहेत, लोणार आहेत समोर, ठीक आहे. आमच्याकडे सगळे अर्ज डॉक्युमेंट जमा करा आणि काय तुम्हाला काय डोकं चालवायचं नाही आणि जे चालवायचं ही चालवून घेतील, ऑनलाईन करून.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.